मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तुमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपल्या सगळ्यांना तुमच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या सर्व शुभ कार्यांसाठी शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद. असं का म्हणतोय तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा याचसाठी आहे की आपण प्रत्येक ज्या शुभ कार्याची सुरुवात काय करतो, गणेश पूजनाने करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुभ गोष्टी घरात याव्या यासाठी आपण काय करतो की आपल्या घराची जी वास्तू आहे, वास्तूचा जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरती शुभचिन्ह लावतो आणि त्याचबरोबर आंब्याचं तोरण लावतो. आंब्याचं तोरण का लावावं, कशासाठी लावावं, याचे अजून वेगळे मी शोधलेले उपयोग काय हे आता आपण सगळे समजून घेणार आहोत. तर पहिली गोष्ट, तोरण कसं असलं पाहिजे याची वेगळी माहिती मी तुम्हाला सांगायची गरज नाही, पण ज्यांना माहीत नाही त्यांना मी सांगतो. आता आंब्याचं पान जे आहे ना मित्रांनो, आंब्याचं पान तर हे आयुर्वेदिक आहे, औषधी म्हणून वापरलं जातं, औषधात खाल्लं सुद्धा जातं. याचा रस करून ते रस आपल्या पोटात घेतला तो चाटणसुद्धा दिलं जातं आणि काही वेळेला अशी औषधामध्ये हे कुटूनसुद्धा दिलं जातं. आयुर्वेदामध्ये आंब्याच्या पानाला खरं खरंच खूप महत्त्व आहे. तसं आंब्याचं झाड हा कल्पवृक्षच आहे. झाडाचा, खोडाचा, त्या फळाचा, त्याच्या कोयीचा, फुलाचा, सगळ्यांचा उपयोग नक्की होतो. त्याप्रमाणे हे आंब्याचं पान बघा, हे आंब्याचं जे पान आहे या आंब्याच्या पानामध्ये मेन गुणधर्म जुळलेला आहे. तो काय आहे तर आंब्याचं पान हे जे आहे ते एकतर आपण पाहिलं तर फायरी म्हणजे अग्नितत्वाचं आहे. आंबा कसा आहे? अग्नितत्वाचा आहे. अग्नितत्व त्याच्यातून बाहेर पडतं. आंब्याचं पान त्याच झाडाचं आहे, आंब्याच्या झाडाचं आहे. त्यामुळे या आंब्याच्या पानामध्ये अतिशय महत्त्वाचे सुप्त असे गुणधर्म आयुर्वेदाचे जुळलेले आहेत, जे शरीराला आपल्याला उपयोगी आहेत. पण अजून एक गुण असा आहे की निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा बाहेर ठेवतो आणि शोषून घेतो. हे या पानामध्ये आहे. काय सुंदर पान आहे, तुम्ही विचार करा. म्हणून परंपरागत म्हणजे फार पूर्वीपासून जर पाहिलं तर आपल्याला या आंब्याच्या पानांचं तोरण घरोघरी सणवारी लावलं जातं, शुभ कार्याला लावलं जातं. हे आपली परंपरा आहे. मग आता थोडंसं समजून घेऊयात की काय होतं, बाहेरील ज्या वाईट शक्ती आहेत तर शुभ कार्यामध्ये अडथळा आणतात. काय असतात, कोणाचे आपण म्हणतो की कोणाची वाईट नजर आहे किंवा कोणाला वाटतं की यांच्या घरात काही चांगलं होऊ नये, या समारंभामध्ये अडथळे निर्माण व्हावे असंही वाटत असतं. मग हे होऊ नये म्हणून गणेशाचं पूजन करून, विघ्नहर्ता गजाननाचं पूजन करून शुभकार्याची सुरुवात होते. पण त्याआधी दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण लावलं जातं. हे बेसिक शास्त्र लक्षात घ्या. आणि लहानपणापासून मी तर पाहतोय आणि तशी हजारो वर्षापर्यंतची परंपरा आहे. अनेक ग्रंथामध्ये सुद्धा याच्या बाबतीत छान छान उल्लेख आहेत. तर पहिल्यांदा आपण पाहूयात की आंब्याच्या पानांचं तोरण हे कसं तयार करायचं. तर पहिली गोष्ट अशी आहे की तुम्हाला झाडाचं जेव्हा तुम्ही आंब्याचं पान आणता तेव्हा अशी वेगवेगळ्या पद्धतीचे असतात. तुम्ही बघू शकता की हे मगाशी आपण पाहिलेलं पान थोडं स्वच्छ आहे आणि हे आलेलं आहे झाडावरून, तर हे तुम्हाला पुसून घ्यायचं आहे. त्यामुळं आजच्या याच्यासाठी साहित्य काय आहे, एक वस्त्र ओलं आंब्याचं पान पुसण्यासाठी, एक सुतगुंडी किंवा सुतळी, लक्षात घ्या सुतळीची गुंडी जी असते ती घ्यायची, आणि एक कात्री. हे बेसिक आपल्या आंब्याचं तोरण तयार करण्यासाठी आहे. आता हे का आपण करून घ्यायचंय, कारण झाडावरती भरपूर धूळ, झाडाच्या पानावरती भरपूर धूळ बसली बघा, बारीक बारीक जाळ्या, कधी कधी जाळ्या पण लागतात, कोळी कीटक जाळ्या पण करतात. आणि हे तर अजूनच खराब आहे. हे बघा, हे अजून तुम्हाला जास्त नीट बघा. नॉर्मली हे आंब्याचं पान पुसलं की मग काही प्रश्न नाही. आपण जेवायच्या आधी केळीची पानं कशी पुसून घेतो, खाऊची पानं, विड्याची पानं कशी पुसून घेतो, तसं आपल्याला हे पुसून घेतलं पाहिजे. ही पहिली एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. यानंतर ना आता आंब्याचं पान तयार करण्यासाठी आपल्याला अशी ही सुतळी, म्हणजे तुम्ही दरवाजाचं माप घ्यायचं आहे तीन फुटी, चार फुटी, पाच फुटी, काय तुमचा दरवाजा जेवढा आहे तेवढा, करेक्ट. हे सुतळीचं का हवी तर ते पक्कं बसतं. तुम्ही सुतगुंडी घेऊ शकता, कुठलाही दोरा घेऊ शकता. ही सुतळी जी प्रचलित आहे ती तुम्ही घ्या तुमच्या दरवाजाच्या मापाप्रमाणे. मग आता पुढे जाऊन आपण काय करायचं आहे, तर पुढे जाऊन आपण ही पुसलेली जी आंब्याची पानं आहेत त्यांच्यावर एकदा हात फिरवा, म्हणजे आपलेपणा त्याच्यामध्ये जागृत होतो आणि ती पानं आपल्या घरासाठी शुभ ऊर्जा निर्माण करण्यासाठी तयार होतात, बरोबर. आता आंब्याच्या पानाला आपण काय स्टिच करणार आहोत का, आंब्याच्या पानाला आपण काही स्टेपलर मारणार आहोत का, दोरीने गुंडाळणार का नाही. तर पूर्वीपासून मला आजी आजोबा आईवडिलांनी शिकवलेली पद्धत, हे जे देठ आहे ना, देठ बघा, हे देठ दिसतंय ते पानाच्या या बाजूला, हे बघा दिसते तुम्हाला, इथे टच करायचं. इथे कुठे टच करायला काय असं म्हणलेलं नाही कुठं करायचं काय करायचं, बघून घ्या. हे बघा इथे असं टच करायचं, टच करून तिथे काय करायचं तुम्हाला, इथे त्याला एक छिद्र पाडायचं, यांनीच छिद्र पाडायचं, बरोबर. बघा आधी एक छिद्र पडलं, कळलं. आता हे छिद्र पडल्यानंतर हे असं दिसतं, हे बघा दिसतंय तुम्हाला. तर हे जे छिद्र आहे ते छिद्र आपल्याला थोडं व्यवस्थित केलं पाहिजे की जेणेकरून ते कायम थोडंसं टिकून राहील, बरोबर. आता हे पान तसं फाटलेलं दिसतंय तरीसुद्धा आपण दुसरं पण घेऊया की जेणेकरून आपल्याला हे बघा, अशा पद्धतीने हे तुम्हाला दिसेल. आता हे काय आलेलं आहे, पानाला झाली अशी एक रिंग, बरोबर. आणि मग हे रिंग तुम्ही काय करायची आहे, अशी पानं तयार करून घ्या. वीस, एकवीस, पंचवीस, दहा, पाच, दहा कितीही घ्यायला काही विशेष नियम नाही आहे. यानंतर हे असं ओवायचं आहे, बरोबर. ओवून आपण काय करायचं आहे तर बेसिक लक्षात घ्या, जी पानं आपली आहेत ती पानं सगळी बाहेरच्या दिशेने, त्याचं मेन बाहेरची बाजू, दरवाजेची ही जी गार गार हिरवी दिसते ना, ही दरवाजावर लावताना बाहेरच्या बाजूला व्हायला पाहिजे आणि आतल्या बाजूला हे पानं व्हायला पाहिजेत. म्हणजे थोडक्यात हे असं. तर ही पानं जी आहेत ती अशा पद्धतीने आपल्याला लावायची आहेत. आणि मग तुम्ही काय करायचं आहे की ह्याचं जे तोरण आहे ते अशा पद्धतीने तुम्ही तयार करून घ्या. बघा, हे तुम्हाला इथे दिसतंय, मी बघितलं होल पाडलेत आणि त्या ठिकाणी तोरण तयार केलेलं आहे. अतिशय सिंपल पद्धत. आता हे ॲक्च्युली खूप आहेत, म्हणजे लेंथ ह्याची खूप मोठी आहे. मी याला मोठं असं करू शकतो भरपूर. म्हणजे साधारणतः मी आता माझ्या दरवाजाचं माप घेतलं की एक तीन तीन फुटी आहे, तर मी तीन फुटी सुतळी घेतलेली आहे. आणि हे असं बघा, तुम्हाला जवळून पुन्हा दाखवतो. ही बाजू दरवाजावर येणार अशी, आलं का लक्षात? ही बाजू अशी दरवाजावरती येणार आहे, कळलं? ही आहे पाठीमागची बाजू, ही आपल्या घरात आत यायला पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे दरवाजाच्या आत येणार आणि बाह्य लोकांना दिसणारी ही आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे तोरण तयार करून घ्यायचं आहे. बरं, प्रश्न येतो की याच्यामध्ये किती पानं असावी काय, काही विचार करू नका, याचा काही एवढा विषय नाही आहे. कितीही पानं असली तरी चालणार आहे. आपण वीस, एकवीस, दहा, पाच, पंधरा, मी मगाशी सांगितलेलं, काही शास्त्र असं काही लिहिलेलं नाही. बरं, यात नवीन काय सांगताय? लहानपणापासून तर आम्ही गणपती, गौरी, दसरा, दिवाळी, गुढीपाडवा, पाडवा सगळ्याला तर आम्ही हे तोरण बांधतो, वेगळं नवीन काय सांगताय? का करायचं तुम्हाला मी सांगतो, बेसिक लक्षात घ्या. आता हे दसरा, दिवाळी आणि सणवारी तर आपण करतोच, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु मी तुम्हाला याचा एक वेगळा उपाय असा सांगतो की जर तुमच्या घरामध्ये खूप त्रास जाणवत असेल, निगेटिव्ह नकारात्मक एनर्जी जाणवत असेल, तर वर्षभरातनं तुम्ही कधीही हे ना आंब्याच्या पानाचं तोरण लावू शकता. तुम्हाला काहीही विशेष काळजी करायची गरज नाही किंवा तुम्हाला असं वाटायला नको की अरे आपण सणवारीच लावलं पाहिजे. नाही, याचं काम काय आहे? निगेटिव्ह एनर्जी खेचणे आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणे. म्हणून आपण मग काय करायचं आहे की लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या घरामध्ये जर त्रास जाणवत असेल, निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा जाणवत असेल, तर आंब्याचं तोरण तुम्ही कधीही लावू शकता, अमावस्या सोडून. बरं, मग आता काय रोज लावायचं आहे का? लक्षात घ्या, काय करायचं आहे की साधारणतः जनरल एखादा त्रास होतोय, कामं अडली आहेत, अडथळे निर्माण होत आहेत, खूपच घरात नकारात्मक जाणवते, तुम्ही लावा.
पण हे जोपर्यंत पान वाळत नाही तोपर्यंत तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर बदला किंवा नंतर पुढच्या महिन्यात म्हणजे पुढच्या महिन्यात देखील तुम्ही लावू शकता. साधारणतः महिन्यातनं दोन वेळा लावलं आंब्याचं तोरण तरी चालू शकतं आणि काही प्रॉब्लेम नसेल तर उगाच काही लावून बसायची गरज नाही, कारण लोकं एकदा सांगितलं की रोज तोच उपाय करतात, अजिबात नाही. मी पूर्वी सांगितलं होतं की उमरा जो आहे तो उमरा स्वच्छ करून घ्या, हळदीच्या पाण्याने पुसून घ्या महिन्यातून एकदा, पण रोजच करतायत लोकं तर योग्य नाही आहे. त्यामुळं पंधरा दिवसातनं एकदा ही गोष्ट तुम्ही करू शकता. आंब्याचं तोरण हे दरवाजावर लावायचं आहे आणि लक्षात ठेवा, पानं वाळून गेली आहेत, खडखडखड करून पडतायत, मग तुम्ही काढताय नाही, पानं वाळत आली की लगेच काढून टाका. हे बेसिक तुम्ही लक्षात घ्या. तर आपण आंब्याच्या पानांचं तोरण जे आहे ते आपण नकारात्मक ऊर्जा शोषून घेणारी ही महत्त्वाची एक उपाय म्हणून आपण याकडे बघतो आहोत आणि परंपराही आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, यांनी कुठलेही शंभर टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाहीत, पण घरामध्ये या छोट्याशा उपायाद्वारे शुभ ऊर्जा नक्कीच मिळू शकते. आंब्याचं पानाचं तोरण तुम्ही नक्कीच लावा, महिन्यातनं दोन वेळेला तरी नक्की लावू शकता आणि सणवारीत आपण लावतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये टाका. शुभम भवतु आणि शुभ आशीर्वाद.